सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस येथे राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी साजरा केला संविधान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन. पलूस येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवार यांच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून व मेणबत्ती लावून निलेश येसुगडे, ज्योत्स्ना येसुगडे, दिगंबर पाटील यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीच्या उमेदवारांना संविधान पत्रिकेचं वाचन करून संविधानाची शपथ देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती पॅनेलचे पक्षप्रमुख निलेश येसुगडे, दिगंबर पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे, मंगेश येसुगडे, दिलीप येसुगडे, दिलीप जाधव, अरुण ब्रह्मे, नारायण निकम, शामराव धुमके यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.